श्री स्वामी समर्थ सर्वांना. मैत्रिणींनो, आज आहे शनी अमावस्या. या अमावस्येला विशेष असे महत्त्व आहे. महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला खूप सारे उपाय तपाय आपण करत असतो, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळी न चुकता प्रत्येक अमावस्येला घरातील जाळे जळमटे आवर्जून काढा. घराच्या चारही कोपऱ्यातून झाडू फिरवा, म्हणजेच काय, घरातील धूळ जाळे जळमटे बाहेर निघतील. आणि पाण्यात खडा मीठ, गोमूत्र, चिमूटभर हळद आणि थोडंसं लिंबू पिळून त्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. याने काय होईल, घरातील अलक्ष्मी, दारिद्रता, नकारात्मकता बाहेर पडेल. त्याचप्रमाणे अमावस्या ही तिथी लक्ष्मी प्राप्तीची आहे. या दिवशी हळदीने उंबरठा लेपन करायला विसरू नका. तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्याचप्रमाणे संध्याकाळी श्री सुक्तमचा आणि पुरुष सुक्तमचं पठण आवर्जून करावं. आणि हा जो नियम मी तुम्हाला आता सांगणार आहे तो नियम कळकळीत तुम्हाला पाळायचा आहे. स्वामी भक्तांना माहीतच आहे, पण जे कोणी नवीन स्वामी भक्त आहेत खास त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. तर मैत्रिणींनो, प्रत्येक अमावस्या तिथीला चुकूनही परान्न खाऊ नये. बघा, एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या लक्षात राहत नाही, आपण आपल्या घरी मैत्रिणीला जेवायला बोलवतो किंवा आपण आपल्या मैत्रिणीकडे जाऊन काहीतरी खाऊन येत असतो. तर असं करू नका. सर्वात महत्त्वाचं, परान्न का खाऊ नये, अमावस्येच्या दिवशी परान्न का घेतलं जात नाही, तर आपण स्वामींची किंवा इतर कुठल्याही देवतेची पूजा पाठ, व्रतवैकल्य, पारायण करत असतो. तर त्या पूजेचे, त्या व्रतवैकल्याचे जे पुण्यफळ आहे, आपण केलेल्या एका महिन्याच्या पूजेचे, सेवेचे पुण्यफळ हे क्षीण होतं, ते पुण्यफळ संपून जाते, कमी होते. म्हणून परान्न या दिवशी चुकूनही घेऊ नये. तर स्वामी भक्तांनो, हा नियम कायम लक्षात असू द्या. धन्यवाद.